नमस्कार मंडळी, देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राच्या राजकारणामधलं चर्चेत असणारं एक महत्त्वाचं नाव. एवढंच काय तर या राजकारणामधला अभिमन्यू म्हणून त्यांना ओळखलं जातं. काही जण त्यांचे कार्यकर्ते त्यांना देवाभाऊ देवाभाऊ म्हणून बोलतात, काही जण तर अगदी देव मानतात, परंतु काही जण मंडळी त्यांना अगदी फडतूस समजतात, नालायक माणूस, मूर्ख माणूस आहे देवेंद्र फडणवीस असंही बोलतात. बरं असो जाऊ द्या, आज आपण एका प्रकरणाची या ठिकाणी चर्चा करणार आहोत. महाराष्ट्रामध्ये सर्वात चर्चेत असणारं आणि अतिशय विचित्र आणि वाईट ते प्रकरण मंडळी, कोपर्डी हत्याकांड. गेल्या 8 वर्षापूर्वी घडलेली ही घटना, एका 14 वर्षीय मुलीसोबत झालेला सामूहिक अत्याचार, बलात्कार आणि त्या मुलीचा केलेला विद्रूप आणि वाईट पद्धतीने खून. आणि याच गोष्टीमध्ये देवेंद्र फडणवीस हे साक्षीदार होते. वकिलांनी त्यांचं नाव त्या यादीमध्ये साक्षीदारांच्या लिहिलेलं होतं. खरंच देवेंद्र फडणवीस आणि त्या वाईट घटनेची नेमकी काय स्टोरी आहे ते आता तुम्हाला लगेच सांगणार आहे. खरं तर मंडळी, कोपर्डी हत्याकांड प्रकरण आणि देवेंद्र फडणवीसांचं वागणं याच विषयावरती आता आपण बोलणार आहोत. सुरुवातीला तुम्हाला त्या कोपर्डी हत्याकांडाची माहिती करून देतो. खरं तर मंडळी, हे प्रकरण बरीचशी लोकं आता वर्षानुवर्ष निघून गेल्यानंतर विसरून गेलीत. दिवस कोणाला थांबलेला नाही, घड्याळ कोणाला थांबलेलं नाही, वेळ कोणाला थांबलेला नाही. या महाराष्ट्राच्या कपाळावरची बळबळती एक जखम म्हणजे कोपर्डी हत्याकांड. मंडळी, 14-15 वर्षाची ती चिमुकली मुलगी आणि त्या चिमुकल्या मुलीला रस्त्यामध्ये अडवून तिघांनी तिच्यासोबत अतिप्रसंग केला, तिच्याशी अत्याचार केले आणि त्या मुलीचा त्या ठिकाणी खून करून मारून टाकलं. मंडळी, ही स्टोरी काय आहे ती थोडक्यामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचवायचा मी प्रयत्न करतो. श्रद्धा नावाची एक मुलगी, अहमदनगर जिल्ह्यामधील कर्जत तालुक्यामधील हेच कोपर्डी गाव आणि या कोपर्डी गावामध्ये एका सर्वसाधारण कुटुंबामध्ये राहणारी 14-15 वर्षाची श्रद्धा दररोज आपली शाळेमध्ये जायची आणि तिला डॉक्टर बनायचं होतं. आणि त्यावेळी त्यांच्या शाळेमध्ये क्रीडा सप्ताह होता. खरं तर या 14-15 वर्षाच्या चिमुकलीला खेळाचीही आवड होती. कबड्डी, खो खो यासारख्या खेळाचे ते ठिकाणी ते सराव करत होते. एके दिवशी शाळा सुटली आणि शाळा सुटून मुलगी घरी जाऊ लागली आणि घरी जात असतानाच तिच्यासोबत बाकीच्या तिच्या काही 5-6 मैत्रिणी होत्या, त्या मुलींसोबत मिळून ती घरी निघाली. परंतु घरी जात असताना एक नराधम वाटेमध्ये टपलेला होता आणि त्याचं नाव आहे मंडळी शिंदे. त्याचं आडनाव शिंदे, जितेंद्र शिंदे. आणि हा जो आरोपी आहे हा खाली उतरला, थोडासा रस्त्यावर पुढे आला आणि चक्क त्यानं त्या श्रद्धाचा हात पकडला.
आणि तिला ओढून बाजूला न्यायचा प्रयत्न करू लागला, तिच्याशी अतिप्रसंग करायचा प्रयत्न करू लागला. परंतु त्या श्रद्धानं त्याला प्रखर असा विरोध केला. बाजूला असणाऱ्या मुलींनी विरोध केला आणि यावेळी मात्र हा जो शिंदे आहे हा त्या मुलीला धमकावू लागला, तुम्हाला बघून घेतो. त्या श्रद्धाला, त्या छकुलीला त्यानं धमकी दिली की तुला माझं काम दाखवतो. आणि असं म्हणून तो आरोपी तिथून निघून गेला. त्या मुली बिचाऱ्या घाबरल्या, त्या मुली परत घरी गेल्या आणि घरी गेल्यानंतर ही मात्र श्रद्धा आहे, ही छकुली आहे, हिच्या मात्र मनामध्ये धास्ती बसली आणि सलग 1-2 दिवस ती मुलगी आजारी पडली. ती मुलगी शाळेमध्ये गेली नाही. खरं तर हा प्रकार ती घरी सांगू शकली नाही, कारण मंडळी त्या लहानग्या लेकराची स्वप्न ही आकाशाला गवसणी घालणारी स्वप्न होती. तिला डॉक्टर बनायचं होतं, परंतु आपल्यासोबत असं काही वाईट घडतंय, एक नराधम आपली छेड काढतोय हे जर त्या मुलीनं घरी सांगितलं असतं तर घरच्यांनी उलट तिची शाळा बंद केली असती. आणि खरं आहे, हे वास्तव आहे मंडळी, की असं कोणी शाळकरी मुलीला जर छेडत असेल, तिची छेड काढत असेल तर तिच्या घरचे इज्जतीपोटी आपल्याच मुलीची शाळा बंद करतात. आणि नेमकंच असं काही घडू नये म्हणून ती जी मुलगी आहे तिने घरी काही प्रकार सांगितला नाही. 2 दिवस ती मुलगी आजारी पडली. आई वडील नेहमीप्रमाणे कामाला जात होते. तारीख होती मंडळी 13 जुलै 2016 आणि याच 13 तारखेला आई बाहेर कामानिमित्त निघालेली होती. घरी कोणीही नव्हतं, घरी ती एकटीच छकुली होती. ती 14-15 वर्षाची मुलगी होती. आणि आईनं घर सोडताना त्या मुलीला सांगितलं की बाळा, आजी आजोबांकडून जे लाल तिखट आहे ते लाल तिखट घेऊन ये. ती मुलगी हो बोलली आणि हो बोलल्यानंतर घराची सगळी साफसफाई, डबे, सगळे जे काही भांडी कुंडी आहेत ती स्वच्छ करू लागली आणि त्याच्यामध्ये त्या बिचाऱ्या मुलीचा दिवस निघून गेला. खरं तर आईनं तिला एक काम सांगितलं होतं की आजी आजोबांकडून जाऊन ते लाल तिखट जे आहे त्याला ग्रामीण भागामध्ये आपण येसूर असं म्हणतो, ते तिखट घेऊन ये, मसाला घेऊन ये. आई नंतर संध्याकाळी घरी आली आणि मुलीला विचारलं, बाळा छकुली, गेलतीस का आजी आजोबांकडे लाल तिखट आणायला? तेव्हा ती मुलगी म्हणाली, आई मी विसरले, आता मी जाऊ का आई, आता लगेच घेऊन येते. तेव्हा ती आई म्हणाली, अरे बाळा आता उशीर झालाय, 7 वाजत आले, आता अंधार पडत आलात. तेव्हा ती मुलगी म्हणते, आई काही काळजी करू नको, मी लगेच अशी जाते आणि अशी येते, तोपर्यंत तू आपल्यासाठी चहा बनव, असं ती मुलगी आईला सांगते. आई घरी थांबते आणि संध्याकाळी 7 वाजायच्या दरम्यान ती मुलगी सायकलवरून 1-1.5 किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या आपल्या आजी आजोबांकडे जाऊ लागते.
परंतु मंडळी, आज तिच्यासोबत काहीतरी भयानक आणि जे घडायला नको होतं तेच घडणार होतं. ती मुलगी बिचारी अंधार पडायच्या वेळेला सायकलवरून जवळच असणाऱ्या आपल्या आजी आजोबांकडे गेली आणि जाऊन आजीला म्हणाली, आईने लाल तिखट मागविले आहे. तेव्हा ती जी बिचारी 60-70 वर्षाची आजी आहे ती भाकऱ्या थापत होती. ती म्हणाली, बस बाळा छकुली, बस तू थोड्या वेळ, मी तुला लाल तिखट देते, भाकरी होऊ दे. तेव्हा ती छकुली म्हणाली की नाही आजी, मला परत लगेच आईने बोलवलेले आहे आणि आता बघ ना अंधार पडत आहे, मला अंधाराची भीती वाटते. तेव्हा ती जी आजी आहे ती म्हातारी आहे, तिने भाकरी थापायचं थांबवलं आणि बाजूला डब्यामध्ये असणारं ते लाल तिखट एका कॅरीबॅगच्या पिशवीमध्ये त्या मुलीजवळ दिलं. परंतु तिचे जे आजोबा आहेत तेही बाजूला बसलेले होते. त्या आजोबांना माहीत होतं की आपल्या नातीला या छकुलीला अंडी आवडतात, म्हणून थोडीफार अंडी त्या आजोबांनी एका पिशवीमध्ये बांधली आणि त्या छकुलीच्या हातामध्ये दिली. बघा मंडळी, अतिशय लाडामध्ये वाढलेली ही छकुली, अगदी घरच्यांनी कोणी तिला चार बोटाने मारायचा तर विषय बाजूलाच ठेवा, अगदी कोणी तिला ओरडून सुद्धा बोललेलं नव्हतं. आणि अशा वेळी आजोबांनी दिलेली ती अंडी आणि आजीने दिलेला तो येसूर म्हणजे लाल तिखट घेऊन ती मुलगी सायकलवरून परत जाऊ लागते. थोडासा अंधार पडत आलेला आहे आणि अशा वेळी वाटेमध्ये तिला अडवलं त्या नराधामाने. त्यांची स्टोरी पुढे तुम्हाला सांगतोच, परंतु आता मात्र त्या मुलीची आई घरी वाट बघत होती. आपली छकुली बाळ आत्ताच गेलेली आहे, आत्ता येते म्हणाली, कशी काय अजून आलेली नाही. बराच वेळ झाला, 8-9 वाजले, अंधार पडू लागला. त्या मुलीच्या आईला वाटलं की असेल कुठेतरी शेजापाजारी लहानगी मुलं असतात ती खेळवत असेल. कारण मंडळी, ती जी छकुली होती, ती जी श्रद्धा होती, तिला लहान मुलांची फार आवड होती. अगदी लहान मुलं शेजापाजारी कुठे असतील तर त्यांना ती बिनधास्तपणे खेळवत बसायची. आजी आजोबांकडे लाल तिखट आणायला गेलेली आपली छकुली अजून परत कशी येत नाहीये या विचारानं ती आई काळजीमध्ये पडली. तिचा जीव भांड्यामध्ये पडला आणि आपल्या मुलीला शोधण्यासाठी ती बिचारी आपल्या दुसऱ्या एका मुलीला सोबत घेऊन जाऊ लागली. जात असताना वाटेमध्येच भावकीमधला एक मुलगा म्हणजे त्या छकुलीचाच एखादा चुलत भाऊ गाठ पडला आणि तेव्हा तो बोलला की काकू कुठे निघालात अंधारामध्ये? तेव्हा ती त्याला म्हणाली की अरे आपली छकुली आजी आजोबांकडे गेलेली आहे, परंतु ती अजून परत आलेली नाही. तेव्हा तो म्हणाला की काकू तुम्ही थांबा, तुम्ही जावा घरी, मी शोधतो छकुलीला. असं म्हणून मोटरसायकलवरती तो पुढे जाऊ लागला. परंतु थोड्याच अंतरावरती पुढे जाताच रस्त्याच्या बाजूला त्याला एक सायकल पडलेली दिसली. ती सायकल दुसरी तिसरी कोणाची नसून त्या छकुलीची म्हणजे त्या श्रद्धाची सायकल होती. तो क्षणभर त्या ठिकाणी त्यानं गाडी उभी केली, इकडं तिकडं बघू लागला. तेवढ्यात पाठीमागून ती जी श्रद्धा आहे, ती छकुली आहे, तिची आई आणि बहीण आल्या. त्या ठिकाणी त्यांना सायकल दिसली आणि त्यांनी मोठ्याने हाक दिली, श्रद्धा श्रद्धा, छकुली छकुली, अशा प्रकारे त्यांनी मोठ्याने आवाज दिला. तेव्हा त्या श्रद्धाच्या त्या भावाच्या नजरेस एक व्यक्ती पडला की तो व्यक्ती त्या ठिकाणावरून पळून जात होता. तेव्हा तो जो भाऊ आहे त्याच्याजवळ बॅटरी होती, त्यानं बॅटरीचा उजेड दाबला आणि तो पळून जाणारा माणूस त्याच्या पाठीमागे धावू लागला. तो माणूस पुढे पळत होता आणि या श्रद्धाचा भाऊ त्याच्या पाठीमागे पळत होता. पळता पळता एक घर लागलं आणि त्या घरामध्ये तो व्यक्ती शिरला. त्या घरामध्ये व्यक्ती शिरल्यानंतर तो जो श्रद्धाचा भाऊ आहे तो परत आला आणि परत येऊन या ठिकाणी बघतोय तर काय, प्रचंड लोकांची गर्दी जमलेली होती, आरडाओरडा आणि आक्रोश होता. त्या श्रद्धाच्या आईची अगदी अक्षरशः मंडळी दातखीळ बसलेली होती, ती त्या ठिकाणी बेशुद्ध पडलेली होती. आणि बाजूला बघतोय तर काय, अतिशय विचित्र अवस्थेमध्ये ती छकुली, ती 14-15 वर्षाची मुलगी पडलेली होती. त्या 14-15 वर्षाच्या मुलीसोबत जे काही घडलेलं होतं ते सगळं अगदी मंडळी डोळ्यांनी सुद्धा पाहत नव्हतं. सगळी लोक हळहळत होती. तिच्या कपड्यावरून, अंगावरून रक्ताचे डाग पडलेले होते. नंतर त्या ठिकाणी पोलीस प्रशासनापर्यंत ही सगळी माहिती पोचली. पोलीस त्या ठिकाणी आले, त्या घटनास्थळाचा पंचनामा झाला आणि मंडळी नंतर पोलिसांनी त्यांच्या पद्धतीने सगळा काही तपास करायला सुरुवात केली. आणि त्यावेळी तो जो आरोपी होता तो आरोपी श्रीगोंदा या ठिकाणी सापडला. त्याचं नाव आहे मंडळी जितेंद्र उर्फ पप्पू शिंदे. हा श्रीगोंद्याला सापडला. आणि मंडळी हे जे आरोपी होते यामधल्या आरोपींची तुम्हाला माहिती सांगतो. त्यामधल्या एका आरोपीचं नाव आत्ताच मी तुम्हाला सांगितलं, जितेंद्र शिंदे. त्याला पप्पू शिंदे म्हणून अशी लोकं ओळखायची. आणि हा जो जितेंद्र आहे, हा पप्पू आहे, हा वीटभट्टीवरती काम करायचा. अगदी दलित समाजामधले हे आरोपी आहेत. आणि दुसरा जो आरोपी आहे संतोष भुसावळ, हा जो आहे हा त्या अहमदनगर जिल्ह्यामध्येच खांडवी या गावी राहणारा, परंतु आता वीटभट्टीवरती हाही कामाला आलेला आहे. आणि हे दोघेजण जोडीदार वीटभट्टीवरती काम करत आहेत. आणि यामधला तिसरा आरोपी जो आहे तो आत्ता जो मी तुम्हाला सांगितला जितेंद्र शिंदे, याचा मावस भाऊ नितीन बहिलुमे म्हणून हा आहे. हा पुण्यामध्ये BScचे शिक्षण घेत होता आणि हाही त्यांच्या टोळीमध्ये या ठिकाणी सामील होता. ही घटना घडायच्या अगोदर हे जे तिघेही आरोपी आहेत हे मोटरसायकलवरून, एका मोटरसायकलवरून फिरत होते आणि त्या मुलीची यांनी याच्या अगोदर छेड काढलेली होती, परंतु त्या मुलीने विरोध केलेला होता. आणि त्यावेळी हा जो शिंदे आहे या शिंदेनं त्या मुलीला धमकी दिलेली होती की तुला मी बघून घेतो, माझं कामच दाखवतो, अशा प्रकारे त्या मुलीला धमकी दिलेली होती. आणि सगळ्या काही घटनेचा पोलिसांनी तपास केला.
आणि बघा मंडळी, हे जे आरोपी आहेत हे वीटभट्टीवरती काम करणारे दोघे जण आहेत आणि 2-4 दिवसापूर्वी त्यांच्या त्या मालकाकडून, त्या वीटभट्टीच्या मालकाकडून यांनी उचल घेतलेली होती, नवीन मोटरसायकल घेतलेली होती, कपडे नवीन बूट वगैरे घेतलेले होते आणि पोलिसांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने सगळा काही तपास केला आणि हा जो जितेंद्र शिंदे आहे याला अगदी 1-2च दिवसामध्ये श्रीगोंदा या ठिकाणी अटक केली आणि त्याच्यानंतर श्रीगोंदा पोलीस स्टेशनमध्येच त्याला थांबवण्यात आलं, कारण इकडं लोकांचा प्रचंड आक्रोश उसळलेला होता आणि त्यावेळी मराठा आरक्षण हाही एक ज्वलंत विषय होता. समाजाला न्याय भेटावा, मराठा समाजाला आरक्षण भेटावं याच्यासाठी लाखो समाज बांधव रस्त्यावरती उतरलेले होते आणि अशाच वेळी अतिशय वाईट, विचित्र आणि अंगावरती काटा उभा करणारी ही कोपर्डीची घटना घडली. त्या 14-15 वर्षाच्या मुलीसोबत अशा प्रकारे जे काही विचित्र घडलं ते अगदी डोळ्यामधून पाणी आणणारं होतं. आणि यावेळी मात्र सगळ्या समाजामधल्या लोकांनी रस्त्यावरती येऊन आक्रोश सुरू केला की त्या मृत पावलेल्या त्या बिचाऱ्या 14-15 वर्षाच्या लेकराला न्याय भेटावा, आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी म्हणून सगळ्या स्तरावरून हा विषय उचलून धरण्यात आला. आणि त्यावेळी सुद्धा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीस होते. साक्षीदारांच्या यादीमध्ये देवेंद्र फडणवीसांचं नाव होतं. आणि मंडळी, एवढं विचित्र प्रकरण घडून सुद्धा, एवढा सगळा जमाव, एवढी लोक आक्रोश करत होती, तरी सुद्धा त्या 14-15 वर्षाच्या लहानग्या लेकराला मेल्यानंतर सुद्धा न्याय भेटत नव्हता. त्या तीनही आरोपींना योग्य ती फार मोठी शिक्षा काही होत नव्हती, कारण ते प्रकरण चिघळत निघालेलं होतं. त्या आरोपींतर्फे सुद्धा वकील देण्यात आलेले होते. बघा मंडळी, हा देश कसा आहे आपला. या देशामध्ये बलात्काराला बलात्कार केला हे सिद्ध झाल्यानंतर सुद्धा त्या बलात्काराला वकील भेटतात. आणि मंडळी, पोलिसांनी सगळा काही तपास केलेला होता. प्रबळ असे 13 पुरावे उज्ज्वल निकम हे वकील आहेत त्यांनी मांडलेलं होतं आणि त्या 13 पुराव्याच्या आधारे त्या आरोपींना कठोर शिक्षा करा असं त्यांचं मत होतं. सगळे DNA वगैरे सगळे काही वैद्यकीय रिपोर्टसुद्धा होते. बघा मंडळी, ते जे आरोपी आहेत त्या आरोपींनी त्या मुलीच्या वक्षस्थळाचा म्हणजे छातीवरती चावा वगैरे घेतलेल्या त्या सगळ्या खुणा होत्या आणि त्याच्या माध्यमातून सुद्धा वैद्यकीय रिपोर्ट असा आलेला होता की ते आरोपी आहेत त्या आरोपींच्या दाताचे हे चावे आहेत. अगदी त्या पाठीला त्या मुलीच्या ओरखडलेलं होतं, त्या मुलीचे केस उपटलेलं होतं. इतकं विद्रूप ते कृत्य त्या ठिकाणी त्यांनी केलेलं होतं.
आणि जेव्हा त्या मुलीची आई, बहीण आणि भाऊ त्या ठिकाणी आलेला होता तेव्हा त्या ठिकाणी तो पुरावा नष्ट करण्यासाठी तो आरोपी एक त्या मुलीचा मृतदेह आपल्या खांद्यावरती घेऊन पळून जाऊ लागलेला होता, परंतु वेळेप्रसंगी त्यानं तो मृतदेह खाली टाकला आणि तिथून पळून जाऊ लागला. बघा मंडळी, इतकी भयंकर अशा प्रकारची ही घटना होती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या मुलीला जेव्हा तो आरोपी आपल्या खांद्यावरती घेऊन जात होता तेव्हा त्या मुलीच्या तोंडामधून रक्त येऊन त्या आरोपीच्या अंगावरती शर्टवरती वगैरे पडलेलं होतं. त्या आरोपीनं पुढे शर्ट वगैरे धुतलेलाही होता, परंतु त्याचा जो बनियन असतो त्याच्यामध्येही त्या मुलीच्या रक्ताचे काही अंश सापडले होते. हा जो जितेंद्र शिंदे आहे, ह्या जितेंद्र शिंदेच्या पॅन्टला सुद्धा या मुलीच्या गुप्तांगामधलं जे रक्त आहे ते रक्त लागलेलं होतं. आणि अशा प्रकारे निर्घृणपणे त्या मुलीसोबत हे नराधम वागलेले होते. आणि एवढं सगळं घडलेलं होतं मंडळी, समाज सगळा रस्त्यावरती नंतर आलेला होता, मुलीला न्याय मागत होता. परंतु मंडळी, वर्ष निघून गेलं तरी प्रबळ अशी काही शिक्षा त्या तिन्ही आरोपींना झाली नाही. तारीख उजाडली मंडळी 29 नोव्हेंबर 2017, म्हणजे घटना घडल्यानंतर दुसऱ्या वर्षी जिल्हा सत्र जो न्यायालय असतो त्या जिल्हा न्यायालयानं त्या तिन्ही आरोपींना फाशीची शिक्षा जाहीर केली. पुढं नेमकं काय घडलं ते आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. मंडळी, मागील वर्षी त्यामधला जो एक आरोपी शिंदे यानं स्वतःच्या हातानं जेलमध्ये असताना स्वतः फाशी घेतली आणि जीवन संपवलं. खरं तर देवानं न्याय केला, परंतु ही न्याय व्यवस्था न्याय देऊ शकली नाही. तर अशा प्रकारची ही घटना आहे. या घटनेला जवळजवळ 8 वर्षे उलटून गेली. कित्येक जण लोक ही घटना विसरून गेले. याच्यानंतर बऱ्याचशा काही घटना घडल्या. आता मध्यंतरी एक घटना घडली, 2 शाळकरी मुलींसोबत जो काही प्रकार घडला आणि त्यामध्ये अक्षय शिंदे म्हणून जो आरोपी होता त्याला गोळ्या घालून पोलिसांनी मारलं. नंतर अशा बऱ्याच घटना घडत असतात, परंतु यामध्ये तुम्हाला एक गोष्ट मला आता सांगायची होती की ज्या घटना घडून गेल्या त्या घडल्याच, परंतु इथून पुढे अशा घटना घडू नयेत याच्यासाठी मात्र आपण सतर्क राहिलं पाहिजे. देवेंद्र फडणवीस हे पुन्हा सत्तेमध्ये बसलेला माणूस आहे. खरं तर या माणसाला कोणी नालायक म्हणत, चांगलं म्हणत, परंतु या माणसाचा मला एक अभिमान वाटला की मंडळी, ही जी तुम्हाला आता स्टोरी सांगितली कोपर्डी हत्याकांड, या मुलीला मारून या मुलीसोबत ते विद्रूप आणि वाईट कृत्य होऊन 8 वर्षे उलटली, वेळ कोणासाठी थांबली नाही. परंतु देवेंद्र फडणवीस हे त्यावेळी त्या मुलीच्या कुटुंबियाला भेटले होते, तेव्हा त्या मुलींच्या कुटुंबियांनी खदखद व्यक्त केली, हळहळ व्यक्त केली आणि त्या देवेंद्र फडणवीसांना सांगितलं की अहो, या मुलीचं झालं, ही मुलगी मेली, परंतु आमची दुसरी एक मुलगी आहे, तिच्या लग्नाचं कसं होणार, तिच्याशी कोण लग्न करणार, समाज इतका कोणत्या नजरेने आमच्याकडे बघेल. त्यावेळी देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की काळजी करू नका, मी तुमच्या पाठीशी आहे, सगळं काही व्यवस्थित होईल आणि तुमच्या दुसऱ्या मुलीच्या लग्नाला सुद्धा मी येईन. आणि हो मंडळी, 8 वर्षानंतर गेल्या 7-8 दिवसापूर्वी त्या मुलीच्या दुसऱ्या एका बहिणीचं लग्न झालं आणि त्या एकदा इतक्या साध्या कुटुंबामधल्या त्या लग्नाला तब्बल 8 वर्षानंतर सुद्धा दिलेला शब्द त्या देवेंद्र फडणवीसांनी पाळला आणि ते देवेंद्र फडणवीस त्या मुलीच्या लग्नाला स्वतः उपस्थितीमध्ये राहिले, स्वतः उपस्थित राहिले. बघा मंडळी, खरं तर त्या माणसाला कोणी नाव ठेवू देत, चांगले म्हणू देत किंवा वाईट म्हणू देत, खरं तर मी देवेंद्र फडणवीस यांचा प्रवक्ता नाही, त्यांच्या पक्षाचा कुठला प्रवक्ता नाही किंवा विरोधी पक्षाचाही प्रवक्ता नाही की मी त्या माणसाबद्दल बोलतोय का, याच्यामध्ये मला काही राजकीय कुठलाच फायदा नाही, मी एकदम साधा पोरगा आहे. मंडळी, पाठीमागे बघत असाल तुम्ही, काटेरी बाबळीचं झाड आहे आणि रानावनामध्ये बनवून हा व्हिडिओ टाकतोय, कारण देवेंद्र फडणवीसांना आपण पुन्हा एकदा त्या मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचवलेला आहे, त्या पदावरती तो माणूस बसलेला आहे. खरं तर आपण दिलेलं मत हे वाया गेलेलं नाही असं मला वाटतं. भले काहीही असू दे, राजकारण राजकारणाच्या बाजूला, मी सुद्धा त्यांचा राजकीय विरोधक असू शकतो किंवा समर्थक असू शकतो, परंतु त्या माणसाला मात्र मानावं लागेल मंडळी. अशा अनेक घटना घडून गेल्या, अनेक घटना दररोज घडत आहेत. दिवस निघून जातो, वेळ बदलते, वेळ कोणासाठी थांबत नाही, परंतु या धगधगत्या जीवनामध्ये सगळ्या गोष्टी काही आपण विसरून जातो, परंतु ती घटना लक्षामध्ये ठेवून देवेंद्र फडणवीस स्वतः त्या मुलीच्या बहिणीच्या लग्नाला 8 वर्षानंतर आता उपस्थित राहिलेत. घटना घडून कित्येक वर्ष निघून जात आहेत, वेळ कोणासाठी थांबत नाहीये, परंतु त्यावेळी दिलेला शब्द देवेंद्र फडणवीसांनी आत्ता पाळला की त्या मुलीच्या लग्नाला तिच्या वडिलांनी जसं काही आमंत्रण दिलं ते आमंत्रण स्वीकारून एकदम साध्या लग्नाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीस स्वतः हजर राहिले. अगदी शपथविधीच्या दुसऱ्याच दिवशी घडलेली घटना जुनी होत चाललेली आहे, वर्षानुवर्षे निघून जात आहेत, 8-9 वर्षे झाले, परंतु देवेंद्र फडणवीसांना माहीत आहे की ही घटना या महाराष्ट्राच्या कपाळावरती भळभळणारी जखम आहे आणि या जखमा परत घडू नयेत याच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत मंडळी. परंतु देवेंद्र फडणवीसांचं कौतुक एवढ्यासाठी करतोय की घटना घडून एवढे दिवस झाले, परंतु एकदम साध्या पद्धतीच्या लग्नामध्ये दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी 8 वर्षानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः त्या साध्या लग्नामध्ये उपस्थित राहिले आणि त्या नववधूवरांना आशीर्वाद दिला. बघा मंडळी, त्या मुलीच्या वडिलांच्या संपर्कामध्ये घटना घडल्यानंतर इतके दिवस संपर्कामध्ये हे देवेंद्र फडणवीस होते आणि त्या वडिलांनी आमंत्रण दिल्यानंतर त्या लेकीच्या लग्नासाठी फडणवीस स्वतः त्या ठिकाणी उपस्थित राहिले.